आपलं स्वागत आहे Digital Maharashtra चॅनलवर. उमरखेड तालुक्यात एसडीएम साहेबांनी मोठा खुलासा केला आहे. शक्तिपीठ महामार्गाचे पैसे ACR ला 1 ते 2 कोटी रुपये मिळणार नाहीत, तर कमी मिळणार आहेत आणि हे त्यांनी स्वतः मान्यही केलं आहे. आतापर्यंत सुरू असलेल्या अफवा आणि अंदाजांना पूर्ण विराम देत खरी गोष्ट समोर आली आहे. चला तर मग पाहूया नेमकं प्रकरण काय आहे.
आता गोष्ट नाही, तुम्हाला 3 कोटी 5 कोटी मला असते अधिकार तर दिले असते मी, कायदाच नाही ना तिथं.
मग तुम्ही बदली करून घ्या सा.
हा.
तुम्ही कोणाला मागा?
बदली करून गेलो, माझ्या जागी दुसरा आला तरी कायदा तोच आहे.
हा,
कायदा नाही बदलत.
कायदा तोच होय नाही.
अधिकाऱ्याच्या हातात काही नाहीये.
शेतकऱ्यासाठी कायदा बदलतो का?
अधिकाऱ्याला कायद्यानं जे सांगितले ते करायचं आहे.
मग आमची एवढी जमीन जाईल, आम्ही जगवा कावर लेकर बाळा जिंदगी काढा का?
हा विषय इकडे बघा, काय सांग, मोबदल्याचा विषय आहे.
हा, पिढ्यानुसार
मोबदला यामध्ये मिळतो, बाकी त्यानंतर जमिनी जातात, परत जमिनी मिळणं हा विषय अवघड आहे.
जमीन भेटत
हा विषय अवघड आहे, मलाही मान्य आहे, कारण एवढ्या मोठ्या स्तरावर तुम्ही आता गावात बी जमीन विकत घ्यायची म्हणलं तर कोणी कधीतरी 2 वर्षात एखादा विकाय नाही,
काहीच येत नाही साहेब.
भेटत नाही ना.
जमिनी मिळत नाही हे मलाही माहिती, पण शासनाला शासनाच्या कायद्यानुसार जमिनी देण्याचं धोरण नाही.
मला वाटलं तुम्हाला 30 लाख.
मोबदल्याचं आहे, शासन जास्तीत जास्त मोबदला देऊ शकतं, त्या उपर काही नाही.
ते मोबदला का काढायला बापा एक चिम लेकरा बाळाला काय करायला, ते जगवायला, त्या जमीन खाऊन सगळं मातीत घालायला कावर जगवतील, कावर जगवतील लेकरा बाळा सांगा.
मग काय करायचं?
सातबारा असला तर जगत.
मी काय सांगतो आता का, हा जो विषय आहे की आम्हाला मोबदल्याचा, मला आधी कळलं होतं तसा मोबदल्याचा विषय आहे.
पहिले आम्ही रस्त्याला रोडला विरोध होता साहेब आमचा, आणि रोडलाच विरोध आहे आमचा.
ज्यांना जमीन द्यायच्या होत्या त्यांचा विषय झाला मोबदल्याचा.
आणि ऐका
मोबदला आम्ही विषय काढला नाही.
ज्यांना द्यायच्या होत्या त्यांचा विषय झाला.
गोष्ट,
आता ज्यांना जमिनी नाही द्यायच्या त्यांना बोलू.
आता ज्यांना जमिनी द्यायच्या नाहीत त्यांनी मध्ये येऊ नका.
हा.
ज्या लोकांची तयारी आहे त्यांच्या जमिनी आम्हाला मोजून द्या. रीतसर त्यांना द्यायच्या आहेत, ते कायद्यानं मोबदला घ्यायला तयार आहेत. तर विनाकारण त्या लोकांना बोलणं, त्यांच्यावर दबाव आणणं.
नाही नाही नाही, त्या लोकांवर प्रशासनाचा दबाव व्हायला साहेब, गैरसमज निर्माण करू नका.
कोणालाच बोललं नाही कोणाला हा, कोणी बोललं नाही कोणाला.
आम्ही बोलणं झालो, प्रशासनाचा दबाव व्हायला तिच्यावर, त्या व्यक्तीवर, म्हणूनच तो तसा करायला कर्मचारी माणूस आहे साहेब.
कर्मचारी आहे ते कर्मचारी आहे म्हणून तुम्ही दबाव टाकायले त्याच्यावर.
गैरसमज निर्माण करू नका प्लीज, पाय पडतो तुमच्या. काय चालू आहे काय माहिती आहे आम्हाला माहित आहे.
त्याच्यावर तुम्ही दबाव टाकायले. ते पंचायत समितीचा कर्मचारी आहे ते, आणि त्याला काही पैशाचं देणं घेणं बी नाही आहे.
हा हा, त्याची 10 गुंठे जमीन चालली फक्त.
पगार आहे खाते, आम्ही कशावर खाव
अरे बाबा, ज्या 10 गुंठे चालली, मला 10 गुंठे मोजायचे.
त्याला काय
माझ्यावर कोणी प्रेशर टाकलं नाही, काही नाही.
ते आम्हाला सांगू नका. ते तुमची तुम्ही कर्मचारी
तुम्ही म्हणता देणं घेणं नाही, ते माझा प्रश्न आहे.
पुढे बघा, इकडे सरका सरका, त्याला बोलवा पुढे,
आहे. हा,
काय काय
इकडे
पुन्हा कोण त्याची मेहनत कोण नाही पाहिलं नाही, काहीच नाही.
हे जर मला म्हणतात मोजायची आहे तर तू काय दबाव आहे म्हणत?
माझ्यावर कोणाचं प्रेशर नाही साहेब. मी स्वतः होऊन सांगितलं, माझ्यावर 40 लाख रुपये कर्ज आहे, मला मोजू दे, मी असं म्हटलं होतं.
काय त्याला प्रशासनाचा दबाव आहे ना तुमच्यावर, दुसरं काय?
मी कोणाचा दबाव?
मग तुमचा आहे का?
कोणाचा दबाव? शासनाचा, शासनाचा नाही,
मग मोजा तुम्ही. ठीक आहे, मोजा. ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही बोल.
मी हे सांगतोय मोठ्या आवाजात बोलू नका.
हा, आता तुम्ही साहेब, साहेब, हा ठीक आहे, बोलत नाही आम्ही पण.
मोठ्या आवाजात बोलल्यानं काय होणार नाही.
नाही नाही, हा
इकडे पहा सचिन,
त्यांची तयारी त्यांना मोजू द्या, आमचा
हा
सचिन इकडे पहा.
दबाव नाहीये त्यांच्यावर.
मी जे म्हटलं, मी आता तुमच्या संघ मी यावेळेस मोजू देत नाही, पण मी स्वतःहून म्हणलं होतं का बा मी मोजू देतो, माझ्यावर कोणाचं प्रेशर नाही, काही नाही, SDO साहेबाचं नाही, कोणाचंच नाही, माझ्यावर कर्ज आहे, ठीक आहे.
हम्म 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 ठीक आहे, मोजा तुमची. आता याचं काय मोजू शकता तुम्ही? जमीन गट नंबर मोजणार हा का याचा?
आता मी ते मोजू द्यायचं की नाही मी अजून ठरवलं.
याच्या आधी पहिली प्रोसेस एक मिनिट सांगा, याची प्रोसेस काय आता मोजायची? एक नंबर गट नंबर आहे.
मोजणी तुमची मोजणी.
हो, गट नंबर मोजा लागेल ना अगोदर, गट नंबर मोजा लागेल ना.
गट नंबर मग आपण घेऊ.
अरे बाबा, तुला काय करायचे? त्यांच्या शेतात जाऊन आम्ही उभा टाक, भूमी अभिलेख वाली प्रक्रिया करती, तुझ्या शेतात ते येणार नाही, तू दूर थांब तुझ्या शेतामध्ये.
गट क्रमांक एकच आहे आमचा. गट नंबर एकच आहे ना साहेब, आम्ही मोजू देणार नाही ना
अरे त्याच्या गटात तर जाऊ दे,
कोणाच्या.
त्यांच्या गटात. बघा, पहिली गोष्ट तर तुमच्या माहिती तो.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढे अजून भरपूर भन्नाट माहिती येणार आहे.